ओ, काय करताय? श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
काय करताय?
काम.
कोणतं काम करताय?
Paper dish.
काय बनवताय? हा,
डिश बनवतो, डिश.
हो का?
मंचुरियनचा.
हलवा बनवता? हलवा हलवाई हो क्या आप?
हम हलवाई है.
<laughs> सॉरी हा. अहो, काय होतं माहिती का, आम्ही ज्या वेळेला प्लेट बनवतो ना आणि मग म्हणजे प्रोडक्शन तयार करतो ना, त्यावेळेला कमेंट्स वगैरे येतात की तुम्ही हलवाई वगैरे आहात का म्हणून. तर तसं काही नाही आहे. हा छोटासा, तुम्हाला माहिती आहे, हा छोटासा बिझनेस आहे आपला आणि घरामधून चालू केलेला आहे. हे बघा, सध्या आपण प्लेटचंच प्रोडक्शन जास्त काढतोय. आणि हे बघा, ही सध्या 6 नंबरची जी प्लेट आहे ना, त्याचं प्रोडक्शन आपलं जास्त चालू असतं.
6 नंबरची आहे.
आज नेहमी मी असते तिथं मशीनच्या तिथे, पण आज साहेब आहेत आणि म्हटलं की ह्यांच्याशी बोलूया आपण थोडंसं. कसलं काय पण काम चालू असताना नुसतं किरकिर किरकिर करतात. नाही हो?
कुठं काय शब्द तरी बोललो का?
हा, मग असे म्हणत होते हे व्यवस्थित येत नाही, प्लेट अशीच होते तशीच होते.
हा, आपल्याला काम व्यवस्थित पाहिजे.
हा,
क्वालिटी.
क्वालिटी, आम्हाला क्वालिटी, आमच्या इथं क्वालिटीला खूप महत्त्व देतात. तर हे बघा, तुम्हाला मी प्लेटचं पॅकेट दाखवते. बघा किती सुंदर शेप आहे, छान असा. आणि असं पॅकिंग आपण हे बघा, हे आहे ना असं. आता हे श्रिंकिंग नाही केलेलं आहे, याला श्रिंक करावं लागतं नंतर. ड्रायर असतं ना आपलं ड्रायर, हेअर ड्रायर, त्याने श्रिंकिंग करतो आपण हे. नंतर हे ऑब्झर्व होतं आणि व्यवस्थित अशी शेप येतो. एखादं पण श्रिंकिंग केलेलं नाही आहे का हो? तुम्हाला दाखवते मी श्रिंकिंग केलेलं.
5 होते ना रे?
हे बघा, हे श्रिंकिंग केलेलं आहे. म्हणजे हे आमच्याकडचं नाही आहे, आम्ही बाहेरून मागवली ही सॅम्पलसाठी. ही डाय आमच्याकडं नाही आहे. ही आहे 3 नंबरची डाय, नाश्त्यासाठी वगैरे जास्त यूज करतात. ही 3 नंबरची डाय आहे. आणि सध्या आपण आता जे छोटं जे प्रोडक्शन तुम्हाला मी दाखवलं ना, छोट्या ज्या प्लेट्स आहेत ना, त्या जास्त बनवतो. ह्या याचं जे आहे ना प्रोडक्शन, तेच माझ्याकडे जास्त चालू असतं, कारण की ह्याला बरेचसे कस्टमर्स आहेत माझ्याकडं आणि इथे विक्रीसुद्धा होते भरपूर प्रमाणात. त्याच्यामुळे मी ही प्लेट जास्त बनवते. आणि ही जी मशीन तुम्ही पाहताय ना, ही हायड्रॉलिक मशीन आहे,
Semi automatic.
Semi automatic. यामध्ये तुम्ही ज्या डिशेसच्या साईज आहेत, म्हणजे सॉरी नंबर आहेत 1 2 3 4 5 6, त्यानंतर पत्रवाळी 14 इंच 12 इंच, त्यानंतर द्रोण 4 इंचापासून 8 इंचापर्यंत सर्व तुम्ही यामध्ये बनवू शकता. डाय चेंज करावी लागते, ती जी तिथं दिसते ना तुम्हाला, ती डाय चेंज करावी लागते. आणि हा जो आहे ना, हा पॉवर पॅक आहे मशीनसोबत, म्हणजे मोटर आणि पॉवर पॅक, त्यामध्ये ऑइल असतं, तिथे त्यात ऑइल असतं.
तर इथे यांनी बऱ्यापैकी आता प्रोडक्शन तयार केलेलं आहे. इथे पण पॅकेट्स तयार झालेले आहे, मी तुम्हाला दाखवते. हे बघा, आमच्या तिकडे शेंगा फोडणं चालू होत्या. उद्याची एकादशी आहे ना, त्यामुळे शेंगा फोडणं चालू होत्या. तर हे बघा,
आमच्या घरच्या शेंगा आहेत.
हे जे आहे ना, हे पॅकेट्स मी आता पॅक केलेले आहेत. आत्ताच लाईव्ह झाली आणि त्यानंतर इतके पॅकेट आता हे मी उद्या श्रिंकिंग करेल. हे मग अशीच मी याची ऑर्डर दिली आहे आणि हे मी उद्या श्रिंकिंग करणार आहे, आता नाही करत. आता फक्त एवढं प्रोडक्शन आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर बरेच जण विचारतात, ताई मशीन कुठे मिळेल, काय मिळेल, तर त्याची सर्व माहिती ना आपल्या चॅनलवरती दिलेली आहे. डेली लाईव्ह असतात आपल्या लाईव्हवरती, तुम्ही हे करू शकता, विचारू शकता, डिस्कशन करतोच आपण व्यवसायाचं. आणि ही अशी पॅकिंग मशीन लागते ह्याला. ही बघा, ही जी आहे ना, ही अशी पॅकिंग मशीन लागते.
हे ड्रायर आपलं हेअर ड्रायर आहे.
आणि हे ड्रायर, हेअर ड्रायर म्हणजे बघा ड्रायरचा कसा यूज होतो आपल्याला माहिती होतं का? आपल्याला काय वाटायचं की ड्रायर फक्त केस सुकवायलाच यूज करतात, पण ड्रायर ह्यासाठी सुद्धा पहिल्यांदा जेव्हा ह्यांनी मला सांगितलं ना की ड्रायरने श्रिंक करायचंय, माझा विश्वासच बसत नव्हता. म्हणजे त्यांना पण माहिती नव्हतं, पण त्यांनी पण कुठेतरी पाहिलं, त्यामुळे मग त्यांना कळालं. तर हे ड्रायर आणि ही पॅकिंग मशीन लागते. ज्या वेळेला तुम्ही प्लेटचं प्रोडक्शन काढता ना, तर ह्यामध्ये ड्रायर म्हटल्यावरती आणखी एक गन पण येते, जी ड्राय गन असते ती वेगळी येते, ती थोडी कॉस्टली येते. पण आम्ही सध्या कमी बजेटमध्ये हे ड्रायरच आणलं. नाही हो, ती गन काहीतरी 1,500-2,000 रुपयापर्यंत येते ना, 2,000 रुपयापर्यंत ती गन येते.
2,000पर्यंत आहे तो रोल रोल
हां दाखवते, ती गन आहे ना ती 2,000 रुपयापर्यंत असते. तर म्हटलं ठीक आहे, असू द्या, सुरुवातीला ह्याने काम होतंय आपलं, तर मग कशाला ती गन घ्यायची नाही का. हा किती रुपयाला आणला होता हो तुम्ही?
600.
600 रुपयाला ड्रायर आणलेला. आणि काहीतरी 800-900 रुपयाला मशीन मिळतं ना, का 1200 रुपयाला ही मशीन?
कोणती? 800पर्यंत आहे.
800-900 रुपयापर्यंत मशीन मिळून जाते. तर अशा प्रकारे बघा, मी आता इथं तुम्हाला दिसतंय, हे बघा, हे सुद्धा कटिंग सर्कल आपल्याकडे आहे. त्यानंतर हे 6 नंबरचं आहे, हे 5 नंबरचं आहे. याची काय आहे, आम्ही डाय नवीन आणली आहे ना, त्यामुळे हे ट्रायल ह्या ज्या आहे ना, ह्या प्लेट्स ट्रायलसाठी आम्ही काढल्या होत्या. सुरुवातीला डाय जेव्हा नवीन असते ना, तर ते सेट व्हायसाठी थोडा टाइम लागतो. आणि ह्या 2 बॅग ज्या आहे ना, ते 50 किलो टोटल मटेरियल आहे. 50 किलो मटेरियल आहे हे.
51,800.
51 किलो, हां 51 किलो आहे. आणि हे आम्हाला 8 ते 10 दिवस जाईल आता मटेरियल. ह्यामध्ये आपण किती 900 पॅकेट तयार करतो ना, 9 बॅग, हां 9 बॅग, 9 बॅगच, 9 बॅग तयार होतील ह्या.
9 बॅग 900. हां बरोबर,
एका बॅगमध्ये 100 पॅकेट असतात असे.
900 बॅग.
हे किंवा हे झालं, फक्त हे मोठे जे प्लेट्स आहेत ना, तर याचे 80 पॅकेट असतात. ही 3 नंबरची प्लेट आहे, ही 6 नंबरची आहे आणि ही 4 नंबरची आहे.
याचं 10-10 कटिंग ठेवतो, कोणी कोणी 15-15 पण ठेवतात. तर अशा 3-4 साईज. त्यानंतर पत्रवाडी पण आहे, पण पत्रवाडी आम्ही बनवत नाही, बरोबर ना? आम्हाला फक्त ह्याचंच जे प्रोडक्शन आहे तेच आहे, भरपूर बऱ्यापैकी चालतं आमचं, त्यामुळे पत्रवाडी बनवत नाही. आणि ती डाय जी दिसते ना तुम्हाला, ती फिटिंग केलेली नसते, तिथे फक्त ठेवलेली आहे, तर त्यामुळे ती तुम्ही सहज इझिली उचलू शकता आणि तिथे दुसरी डाय लावू शकता. माझ्याकडे टोटल आता 3-4 साईजच्या डाय आहेत आणि त्या मग आम्ही जसं आम्हाला ऑर्डर्स येतील त्या हिशोबाने आम्ही तयार करतो. हे बघा.